नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. उपासना गीत गायन अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. आज रविवार तारीख अठ्ठावीस एप्रिल आणि दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावरती लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परमेश्वरावर भाव ठेवणारा आणि त्याचं गुणगान गाणारा प्रत्येकजण स्वतःला विश्वासू मानून आपण स्वतः फार सुशील, सत्कृत्यशील आणि धार्मिक असं समजतो. पण हे कितपत खरं मानावं? पवित्रशास्त्र सांगतं, अखिल मानवजात जन्मापासूनच पापी आहे, परंतु मानवावरील अमोल प्रीतीपायी परमेश्वरानं येशुरूपात भूतलावर जन्म घेऊन मानवांसाठी तारणाच्या मार्गातून स्वर्गात शाश्वत जीवनाची आशा दाखवली. ही आशा सफल होण्यासाठी माणसानं मनापासून प्रभू येशूवरील विश्वासात राहून पवित्र आत्म्यात नव्यानं जन्म घेणं आणि त्यात जगणं गरजेचं आहे. दुष्ट असा विरोधक सैतान मनुष्यमात्राला पापात पाडून परमपवित्र ईश्वरात आणि माणसात दुरावा निर्माण करून माणसाच्या आत्म्याचा नाश करू पाहतो. परंतु परमेश्वरानं स्वतःचा श्वास फुंकून सजीव केलेल्या माणसाला ज्ञान, बुद्धी, शक्ती, विचारप्रणाली आणि स्वतंत्र असा स्वभाव देऊन पृथ्वीतलावर अधिपती असं केलंय. परंतु देवानं दिलेल्या अशा या सगळ्या दानांचा उपयोग मनुष्याकडून चांगला होतोच असं नाही. स्वार्थ, मोठेपण, श्रीमंती, मानपान अशा अनेक ऐहिक गोष्टींकडे तो ओढला जाऊन देवाच्या आज्ञांचा विसर पडून तो पापात पडतो. केवळ प्रीतीपायीच ईश्वर या संकटापासून मानवाला प्रभू येशूच्या मध्यस्थीनं सोडवू इच्छितो. आणि मघाशी म्हटल्याप्रमाणे प्रभू येशूवरील विश्वासात स्थिर राहून पवित्र आत्म्यात नव्यानं जन्म घेणं आणि त्यात जगणं हाच एकमेव तारण प्राप्तीचा मार्ग आहे. येशूवरील विश्वासात पूर्ण प्रचिती पटल्यानंतर खऱ्या भक्तानं अगतिकतेनं जे म्हणावं ते उपासना संगीत क्रमांक एकशे शहाऐंशी वरील कविराज कृष्णरत्न सांगळे यांनी मोठ्या आर्ततेनं जी विनंती केलेली आहे ती ऐकूया. उपासना गीत गायन अभियान गानवृंदाच्या समूह स्वरात हरलो हरलो मी प्रभुदेवा, कैची घडे तव सेवा, तार मला प्रभु आता, पापे कबूल करितो ताता. ऐकूया.
हरलो मी प्रभु देवा, कैची घडे तव सेवा हरलो. पापामधी मन लोळे, पापामधी मन लोळे, झाल्यावरती उघडती डोळे, झाल्यावरती उघडती डोळे. हरलो हरलो मी प्रभु देवा, कैची घडे तव सेवा हरलो. दृढ निश्चय मी केले, दृढ निश्चय मी केले, परिते समयी व्यर्थच गेले, परिते समयी व्यर्थच गेले. हरलो हरलो मी प्रभु देवा, कैची घडे तव सेवा हरलो. मन हे मज आकळेना, मन हे मज आकळेना, कळते या पण काही वळेना, कळते या पण काही वळेना. हरलो हरलो मी प्रभु देवा, कैची घडे तव सेवा हरलो. तार मला प्रभु आता, तार मला प्रभु आता, पापे कबूल करीतो आता, पापे कबूल करीतो आता. हरलो हरलो मी प्रभु देवा, कैची घडे तव सेवा हरलो हरलो हरलो.